जीवनसाथी ॲपवर स्वतःला पोलीस उपनिरीक्षक म्हणून सादर करून तरुणींना लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या वैभव नारकर याला सोलापूर शहर सायबर पोलिसांनी अटक केली आहे.
जीवनसाथी ॲपवर स्वतःला पोलीस उपनिरीक्षक म्हणून सादर करून तरुणींना लग्नाचे आमिष दाखवत आर्थिक फसवणूक करणाऱ्या वैभव दीपक नारकर, वय 31, राहणार नायगाव, मुंबई, मूळ गाव गोविळ, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी या तोतया अधिकाऱ्याला सोलापूर शहर सायबर पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीने एका फिर्यादीकडून 63,000 रुपये ऑनलाईन फसवून घेतले. तसेच महाराष्ट्रातील 7 ते 8 तरुणींची अशाच प्रकारे फसवणूक केल्याचे तपासात उघड झाले आहे. त्याने PSI असल्याचे खोटे सांगून पोलीस व मंत्रालयात नोकरी लावण्याचे आमिष दाखवून अनेकांची दिशाभूल केली आहे. सदर प्रकरणी भारतीय न्यायसंहिता कलम 318(4), 319(2), 3, 5 सह माहिती तंत्रज्ञान अधिनियम 66C, 66D अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा व पोलीस उपनिरीक्षक नागेश इंगळे यांच्या पथकाने केली आहे.